नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला समोर दिसतच असेल तर हे माझ्या गॅसचे बर्नर. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्या गॅसचे बर्नर आपण कशा प्रकारे अगदी स्वच्छ करून घेऊ शकतो. म्हणजे त्याचे होल जे असतात ते भरलेले असतात, तर ते रिकामे मोकळे कसे करायचे. सर्वात अगोदर मी इथे एक मोठं भांडं घेतले. आता त्यामध्ये मी 2 ग्लास इतकं गरम करून पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला ह्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपले जे बर्नर आहेत ते बर्नर आपण ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. आता भांड्यामध्ये एवढं पाणी घ्यायचं, त्या अगोदर म्हणजे आपण बर्नर ठेवायचे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. बर्नरच्या वरती म्हणजे बर्नर पूर्ण पाण्यामध्ये बुडेल इतकं आपण पाणी घ्यायचं आहे. पाणी अगदी जास्त कडकडीत गरम नाही केलं तरी चालेल, कोमट असावं म्हणजे आपल्याला हात त्याच्यामध्ये घालता येईल. त्यानंतर बघा मी ह्यामध्ये ना एक पॅकेट इनो टाकणार आहे. सो इथे इनो घेतलाय, ते इनोचं पूर्ण पॅकेट मी यामध्ये टाकून घेते. आता हे आपण एक secreat solution बनवतोय. आता त्यानंतर मी अजून एक चमचा भरून एक secreat solution टाकलेलं आहे. आता ते secreat solution काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. व्हिडिओ अगदी छोटासा आणि महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, कारण हे जे काही ट्रिक्सचे व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला अगदी अगोदर मी करून पाहिलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट येईल असेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे बर्नर ह्या पाण्यामध्ये ठेवून आपण 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आणि तो वेळ आपण वेगळं काहीतरी काम करू शकतो. तोपर्यंत बघा 5 मिनिटानंतर मी हे बर्नर परत एकदा उलटे पालटे करून घेतलेले आहेत. म्हणजे जी वरची बाजू होती ती खालच्या साईडला गेली, म्हणजे पाण्यामध्ये ते दोन्हीही बाजूने छान असे भिजले जातील. तर अशा प्रकारे आपण हे 10 मिनिटांसाठी छान असं ह्या सोल्युशनमध्ये ठेवू शकतो. तुम्ही इथे पाहू शकाल की म्हणजे लगेचच आपल्याला थोडा थोडा रिझल्ट इथे दिसायला लागलेला आहे. म्हणजे बर्नरवरचे जे काही डाग आहेत सो ते डाग निघलेले आहेत. तर बघा पाणीसुद्धा म्हणजे थोडंसं काळपट झालेलं आहे, म्हणजे याच्यावरचे डाग आपले बऱ्यापैकी निघलेले आहेत. तर आता 10 मिनिटाच्या नंतर मी इथे 1 रुपयाचा जो शॅम्पू असतो ती एक पॅकेट इतका शॅम्पू घेतलेला आहे एका वाटीमध्ये काढून. आणि त्यानंतर आता तो शॅम्पू आपल्याला जे आपले हे बर्नर आहेत त्या बर्नरवरती लावून घ्यायचं. सो ब्रशच्या साहाय्याने लावायचं. असा ब्रश प्रत्येकाच्याच किचनमध्ये उपलब्ध असेल, कारण आपण आपले बेसिंगचे कॉर्नर झाले असे गोष्टी घासण्यासाठी ब्रश ठेवतो. तर त्याच ब्रशने मी इथे पूर्ण असे बर्नर सगळे असे घासून घेणार आहेत. तर जे काही आपण secreat solution बनवलेलं तर मी आता तुम्हाला ते सांगते. तर त्या अगोदर ह्या ब्रशच्या साहाय्याने म्हणजे सगळ्याच बर्नरला शॅम्पू लावून मी फक्त ब्रशने हे सगळे बर्नर घासून घेते. आता जे आपण सोल्युशन बनवलेलं तर त्या सोल्युशनमध्ये एका वाटीमध्ये मी 1 चम्मच भरून खाण्याचा जो सोडा असतो तर तो खाण्याचा सोडा घेतलेला आणि त्याच्यानंतर जे लिंबू सत्व पावडर असते तर ती लिंबू सत्व पावडर घेतलेली 1 चम्मच भरून. लिंबू सत्व पावडरने बऱ्याचशा घरातल्या गोष्टी असतात त्या क्लीन करता येतात.
जसं की पितांबरी नसेल तर तांब्याच्या पितळाच्या जे वस्तू असतात ते त्याने एकदम चकचकीत निघतात. तर लिंबू सत्व आणि खाण्याचा सोडा हे दोन्हीही मी एक एक चम्मच करून घेतलं होतं. अशाच प्रकारचं secreat solution बनवून आपण किचनमधल्या बऱ्याचशा वस्तू क्लीन करून घेऊ शकतो. ते मी पुढे तुम्हाला एक एक करून ब्लॉगमध्ये दाखवतच जाईल. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे सगळे जे बर्नर आहेत ते बर्नर घासून घेते. आता बऱ्याचदा काय होतं, आपण बर्नरवरती एखादा कांदा झाला किंवा खोबरं झालं, मसाला करण्यासाठी आपण ते भाजायला ठेवतो, त्याच्यामुळे त्याचे काही काळपट थोडंसं निघलेला असतो कचरा, तर तो ह्या बर्नरच्या होलमध्ये जातो आणि मग त्याच्यातून जाळ व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे आपण जर अशा घासणीने न घासता छोट्या ब्रशने जर आपण घासलं तर जे काही त्याचे होल आहेत ते सगळे होल छान असे मोकळे होतील. तर बघा, अशाच पद्धतीने ना मी दोन्ही पण बर्नर इथे घासून घेतलेत. तर आता हा तिसरा बर्नर आहे, हा सुद्धा मी घासून घेते. आता बऱ्यापैकी त्याचे जेवढे काही म्हणजे काळे डाग होते किंवा जेवढी घाण निघायला पाहिजे होती सो तेवढी घाण सगळी इथे निघलेली आहे. पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला मिळाला आहे. पण आपण जर हे बर्नर 2 ते 3 तासांसाठी जर पाण्यामध्ये भिजत ठेवले तर आपल्याला ब्रशने घासण्याची सुद्धा गरज लागणार नाही. म्हणजे इतक्या लवकर ते छान असं सोल्युशन इथे बनतं आणि हे बर्नर खूप छान असे चकचकीत निघले जातात. तर तुम्ही इथे पाहू शकता, बर्नर घासून झाल्याच्या नंतर मी परत एकदा स्वच्छ पाणी घेतले आणि त्या स्वच्छ पाण्याने मी इथे पूर्ण असे बर्नर सगळे छान असे साफ करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथे दिसत असेल जे बर्नरचे होल आहेत ते सगळे असे ट्रान्सपरंट आहे, म्हणजे बाहेरची बाजू सुद्धा आपल्याला दिसते. म्हणजे आता आपण गॅस पेटवल्याच्या नंतर जो काही जाळ आहे तो सगळ्या बर्नरच्या होलमधून पूर्ण असा निघला जाईल. तर अशा प्रकारे आपण अगदी छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून किंवा घरातले जे काही किचनमधल्या वस्तू असतात त्या वस्तू वापरून आपण छोट्या छोट्या ट्रिक्स अशा किचनमध्ये करू शकतो, जेणेकरून आपल्या किचनचीही स्वच्छता होईल आणि ज्या काही अशा महागड्या वस्तू असतात किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्यांची काळजीही घेतली जाईल आणि छान असं मेंटेनही केलं जाईल. तर आता इथे तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकता. आपले हे पूर्ण बर्नर छान असे स्वच्छ करून झालेले आहेत आणि किती क्लीन निघलेले आहेत हे तुम्ही बिफोर आणि आफ्टरच्या रिझल्टमध्ये बघू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले बर्नर काळे झाले असतील तर ते स्वच्छ करून घ्या, म्हणजे गॅस पेटवल्याच्या नंतर त्याचा छान असा जाळ निघला जाईल. तुम्हाला माझी ही बर्नर साफ करण्याची आयडिया कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.